पुण्यामधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते, खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. आईने पोटच्या 11 वर्षाच्या मुलाची गळा चिरून केली हत्या. वाघोलीतील घटना. वाघोली परिसरात मंगळवारी पहाटे घडलेल्या एका थरारक घटनेनं सर्वत्र हादरा बसला आहे. एका आईने स्वतःच्या 11 वर्षाच्या मुलाचा धारदार शस्त्राने गळा चिरून क्रूरपणे हत्या केली आहे आणि एवढ्यावरच न थांबता तिने 13 वर्षाच्या मुलीवरही जीवघेणा हल्ला केला. मुलीने संधी साधत जीव वाचवला, पण तिच्या भावाच्या मृत्यूने कुटुंब आणि शेजारीही हादरले आहेत. घटनेची भयावह रात्र. पहाटेच्या शांततेत जेव्हा संपूर्ण घर झोपले होते, तेव्हा आरोपी आईने अचानक टोकाचे पाऊल उचलले. तिने प्रथम 11 वर्षाच्या मुलावर हल्ला केला, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. रक्ताळलेल्या दृश्यानंतर तिने मुलीवरही वार केले. मुलगी प्रचंड घाबरली, पण तिने स्वतःला सावरत घराबाहेर धाव घेतली आणि जोरजोरात आरडाओरडा करून मदत मागितली. शेजारी तात्काळ धावले, मुलीला वाचवले आणि तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी सांगितले की तिची स्थिती गंभीर आहे, उपचार सुरू आहेत. पोलिसांचा ताबडतोब पोलिसांची कारवाई. घटनेची वार्ता मिळताच वाघोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आरोपी आईला ताब्यात घेतलेलं असून तिच्याकडून प्राथमिक जबानी घेतली जाते आहे. पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे की हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
महाराष्ट्राच्या सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ.
कौटुंबिक वाद, आर्थिक ताण की मानसिक आजार असण्याची शक्यता तपासली जाते आहे.
सकाळच्या सर्व मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलीस आयुक्तालयाने सांगितलं आहे की प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आवश्यक ती वैद्यकीय तपासणी केली जाईल आणि या घटनेमुळे वाघोलीसारख्या गर्दीच्या परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शेजारी सोरतापवाडी, तालुका हवेली येथे सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहिता दीप्ती रोहन चौधरी, वयवर्ष माहीत नाही, हिने शनिवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. उरळी कांचन पोलीस ठाण्यात तिच्या पतीने रोहन कारभारी चौधरी, सरपंच सासू सुनीता कारभारी चौधरी, शिक्षक सासरे कारभारी चौधरी, दीर रोहित कारभारी चौधरी, सर्व राहणार कडवस्ती सोरतापवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. दीप्तीचे माहेरकरी म्हणजे आई हेमलता बाळासाहेब मगर, वयवर्ष 50, राहणार मगरपट्टा, सिटी हडपसर यांनी सांगितलं की 7 वर्षांपूर्वी झालेल्या लग्नात त्यांनी 50 तोळे सोनं, शाही लग्न, 35 लाख रुपये रोख दिले. मात्र लग्नानंतर काही दिवसातच सासरच्यांनी दीप्तीच्या चारित्र्यावर संशय घेऊन छळ सुरू केला. माहेरच्यांनी संसार टिकवण्यासाठी 10 लाख आणि गाडीसाठी 25 लाख दिले, तरीही चारचाकी गाडीसाठी पैसे मागत राहिले. वरिष्ठ निरीक्षक सचिन वांगडे यांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांच्या जबानीवर गुन्हा दाखल सुरू असून तपास सुरू आहे.
फ्लेक्स लावण्याच्या वादातून भाजप नगरसेविकांच्या कार्यकर्त्यांची मारामारी, पोलिसांनी दोन्ही गटांवर दाखल केले गुन्हे. काशेवाडीतील प्रभाग 22 मधील भाजप नगरसेविका मृणाल कांबळे आणि अर्चना पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फ्लेक्स लावल्यावरून 22 जानेवारी रोजी दुपारी हाणामारी झाली. दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रारी देऊन खडक पोलिसांनी गुन्हे दाखल केले. कांबळे कार्यकर्त्यांनी सतीश साठे आणि इतरांना लोखंडी हत्यार आणि बांबूने मारहाण केल्याचा आरोप केला आहे. तसेच पाटील कार्यकर्त्यांनी मृणाल कांबळे यांचे भाऊ बाप्पू कांबळे याला लाथा बुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिल्याचा प्रकार घडला. सहाय्यक PI Harshal Kadam तपास करत आहेत.